मित्रांनो नमस्कार. राज्यसेवा मुख्य परीक्षेची तयारी कशी करायची या सिरीजमधलं आजचं आपलं हे दुसरं लेक्चर आहे. आजचा आपला विषय आहे जी एस वनची तयारी कशी करायची आणि तीस दिवसात आपल्याला जी एस वनची तयारी करता येईल का, हे आज आपण पाहणार आहोत. आजच्या या आपल्या प्रेझेंटेशनची रूपरेषा पुढीलप्रमाणे आहे की मुख्य परीक्षेची योजना काय आहे, पूर्व परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, मागच्या वर्षांच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण, संदर्भ साहित्य सूची, कुठली पुस्तकं वाचावीत आणि सगळ्यात महत्त्वाचं अभ्यासाचं नियोजन कसं करावं. आपले यूट्यूब, टेलिग्राम आणि फेसबुक हे वेगळे वेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत. तुम्हाला जर हे चॅनल सबस्क्राईब करायचे असतील तर तुम्ही ही स्क्रीन पॉज करून ह्या लिंक कॉपी करा आणि सबस्क्राईब करा. सुरुवात या सुविचाराने करूया. Don't miss the sun today worrying about rain coming tomorrow. उद्याच्या चिंतेत आजचा दिवस वाया घालवू नका. मी तुम्हाला काल देखील सांगितलं होतं, जेव्हा आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेचं विश्लेषण केलं तेव्हा बरेचसे मुलं मला विचारतायत की कट ऑफ काय राहील, पण ही गोष्ट आता आपल्या हातात नाही आहे आणि त्यामुळे त्याच्यामध्ये वेळ वाया न घालवता तुम्ही मुख्य परीक्षेची तयारी करण्यासाठी तो वेळ वापरायला पाहिजे. तर मुख्य परीक्षेची योजना समोर आपल्या या स्क्रीनवर दिसते. काल चुकून जेव्हा मी मराठी इंग्लिशची तयारी कशी करायची हा व्हिडिओ अपलोड केला तेव्हा त्यात कॉपी पेस्टच्या नादामध्ये मराठी इंग्रजीच्या डिस्क्रिप्टिव्ह पेपर आणि मराठी इंग्रजीचा जो ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा पेपर आहे तिथे मी प्रत्येकी दोन तास अवधी दाखवला आहे, परंतु रिटन किंवा डिस्क्रिप्टिव्ह पेपरसाठी तीन तास आणि ऑब्जेक्टिव्ह पेपरसाठी एक तासाचा कालावधी, याची कृपया नोंद घ्या. आणि general studies paper one two three four हे जे आहेत सामान्य अध्ययनाचे ते ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नमध्ये असतात आणि प्रत्येकी दोन तास त्याच्यासाठी वेळ आहे. आज आपण फक्त जी एस वन या विषयाबद्दल माहिती घेणार आहोत. हे तीन ग्राफ तुमच्या समोर दिसत आहेत. एकूण आठशे मार्कांची आपली परीक्षा आहे, लँग्वेज प्लस जी एस पकडून. त्यापैकी जर आपण जी एसचं वेटेज बघितलं आठशे, टोटल आठशेपैकी सहाशे मार्क्स म्हणजे सदुसष्ट टक्के आहे, sixty six point six six percent. आणि नुसतं G S one two three four या चार पेपर्सचं आपण जर कॉम्पोजिशन बघितलं तर त्याच्यामध्ये जी एस वनचं वेटेज जे आहे ते वन फोर्थ आहे, पंचवीस टक्के. आणि आपली स्ट्रॅटेजी अशी असणार आहे की इथून पुढे आपण जो अभ्यास करणार आहे त्याच्यामध्ये दिवसातला एक विशिष्ट वेळ आपण मराठी इंग्रजीसाठी देणार आहोत, पूर्ण वेळ. म्हणजे इथून पुढे पाच साडेपाच महिने आपण मराठी इंग्रजीचा रोज अभ्यास करणार आहे आणि त्यासोबत एक एक महिना किंवा तुम्हाला जसं आवडेल तसं एक एक विषय तुम्ही अभ्यासाला घेऊ शकता जी एस एक ते चार मधला. तर मग G S one plus language किंवा G S two plus language किंवा G S three plus language किंवा G S four plus language असं जर बघितलं तर दोनशे प्लस दीडशे एकूण साडेतीनशे मार्क आहेत आठशेपैकी, म्हणजे त्याचं वेटेज चौवेचाळीस टक्के आहे. म्हणजे तुम्ही एका वेळेस साधारणपणे चौवेचाळीस टक्के इतकं वेटेज असलेल्या विषयांचा अभ्यास करणं अपेक्षित आहे.
ठीक आहे. मग जी एस वनचा सिलेबस काय आहे? ढोबळमानाने जी एस वनमध्ये इतिहास, भूगोल आणि कृषी हे तीन भाग पडतात. त्यातला पहिला भाग आहे इतिहास आणि त्याच्यामध्ये आधुनिक भारताचा, विशेषतः महाराष्ट्राचा इतिहास अठराशे अठरा ते अठराशे सत्तावन्नच्या उठावापर्यंतचा, भारतात ब्रिटिशांची सत्ता स्थापना, सामाजिक आणि सांस्कृतिक बदल, सामाजिक आणि आर्थिक जागृती, भारतीय राष्ट्रवादाचा उदय आणि वाढ, गांधीयुगातील राष्ट्रीय चळवळ, स्वातंत्र्योत्तर भारत, महाराष्ट्रातील निवडक समाजसुधारक, त्यांची विचारधारा आणि कार्य आणि महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा, प्राचीन ते आधुनिक महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा. हा जो सिलेबस आहे वेबसाईटवर आणखी विस्तृत दिलेला आहे. मी फक्त त्यांच्या हेडिंग उचललेले आहेत, त्यामुळे तुम्ही वेबसाईटवर जा, सिलेबसची प्रिंट काढा आणि तो सिलेबस नीट अभ्यासा. ठीक आहे. भूगोलामध्ये भारताचा आणि त्याच्यासोबत महाराष्ट्राच्या विशेष संदर्भासह अभ्यास आपल्याला करायचा आहे. त्याच्यामध्ये प्राकृतिक भूगोल आहे, महाराष्ट्राचा आर्थिक भूगोल आहे, त्यातही खनिज आणि ऊर्जा संसाधनं यांचा अभ्यास आहे. महाराष्ट्राचा मानवी आणि सामाजिक भूगोल आहे, पर्यावरणीय भूगोल आहे, महत्त्वाचा पार्ट आहे हा, लोकसंख्या भूगोल महाराष्ट्राच्या संदर्भासहित आणि रिमोट सेन्सिंग, सुदूर संवेदन. भूगोलामध्ये या इतक्या विषयांचा समावेश आयोगाने केलेला आहे. हा सुद्धा भाग तुम्ही डिटेलमध्ये आयोगाच्या वेबसाईटवर जाऊन जेव्हा सिलेबसची प्रिंटआउट काढाल तेव्हा तुम्हाला नक्कीच समजेल. पुढचा जो पार्ट आहे तो भूगोल व कृषी किंवा शेती विषयाकडे झुकलेला आहे. त्याच्यामध्ये कृषी पारिस्थितिकी, ॲग्रो इकॉनॉमी, इकोलॉजी, हवामान, मृदा आणि जलव्यवस्थापन यावर तुम्हाला प्रश्न विचारले जातील. आता याचं कॉम्पोजिशन कसं असेल, वेटेज कसं असेल ते आपण येणाऱ्या स्लाइडमध्ये बघूया विषयांनुसार. हां, तर दोन हजार बारा ते सोळा सो दोन हजार सोळामध्ये रिवाईज सिलेबस सिलेबस जो आहे तो थोडासा रिल रिवाईज करण्यात आला होता. पण ढोबळमानाने जर आपण मागील पाच वर्षामध्ये जे पेपर घेण्यात आलेले आहेत बारा, तेरा, चौदा, पंधरा आणि सोळामध्ये, तर त्याच्यामध्ये दीडशे मार्कांचा तुमचा जर पेपर असेल जी एस वन, तर इतिहासावर ऑन अन ॲव्हरेज त्यांनी साठ प्रश्न विचारलेत आणि भूगोलावर त्यांनी पन्नास आणि कृषीवर साधारणपणे चाळीस प्रश्न विचारले आहेत. त्यामुळे एखादा विषय विषयाकडे कमी लक्ष देणं, दुर्लक्ष करणं, काही टॉपिक स्किप करणं हे इथे असं करून भागणार नाही. कारण आपण आत्ताच परवाचा प्रिलिमचा पेपर बघितला, आत्तापर्यंत आयोगाचा प्रश्न विचारण्याचा कल जो होता तो साधारणपणे आधुनिक भारतावर किंवा स्वातंत्र्य चळवळीवर प्रश्न विचारले जायचे किंवा महाराष्ट्राच्या इतिहासावर प्रश्न विचारले जायचे, पण त्यांनी पंधरापैकी सहा प्रश्न हे यावर्षी प्राचीन भारताच्या इतिहासावर विचारलेले आहेत आणि त्यामुळे मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा तसं काही होण्याची शक्यता जर असली तर आपण बेसावध राहून चालणार नाही आणि त्यामुळे सर्वसमावेशक संपूर्ण सिलेबस चांगल्या प्रकारे कव्हर होईल याकडे तुम्ही दुर् लक्ष देणं गरजेचं आहे अभ्यास करताना. ठीक आहे. मग आता अभ्यासाचं नियोजन कसं करायचं ही स्लाईड तुमच्या बऱ्यापैकी आता ओळखीची झाली असेल. मी प्रत्येक प्रेझेंटेशनमध्ये ही स्लाईड जाणून बुजून ठेवतो, कारण अत्यंत महत्त्वाची थीम याच्यामध्ये आहे की सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे की अभ्यासक्रम आपल्या हातात पाहिजे, सिलेबसची प्रिंट आपल्या हातात पाहिजे. दुसरी गोष्ट, मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका आयोगाच्या वेबसाईटवर आहे, त्याची प्रिंटआउट घ्या किंवा बाजारात प्रायव्हेट पब्लिकेशन्सची बरीचशी पुस्तकं आहेत की ज्यांनी मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलेलं आहे. त्यामुळे तुम्ही एकतर प्रिंटआउट काढा वेबसाईटवरनं क्वेश्चन पेपर्सचा किंवा रेडीमेड जी पुस्तकं आहेत ती बाजारातनं विकत घ्या. अभ्यासक्रमातील महत्त्वाचे मुद्दे त्यामुळे आपल्याला हायलाईट करायला मदत होते. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, एकदा तुम्ही सिलेबसमधले महत्त्वाचे टॉपिक्स हायलाईट केले की त्यानुसार बाजारातनं पुस्तकं आपल्याला घ्यायची आहेत. पुस्तकं मोजकीच घ्यायची आहे कारण आपल्याला त्याची पुन्हा पुन्हा उजळणी करणं गरजेचं आहे. ठीक आहे. मग त्याच्यानंतर वेळेचं नियोजन आलं, वेळापत्रक बनवणं आलं आणि ते वेळापत्रक बनवताना नुसतंच वाचन अपेक्षित नाही आहे, त्याच्यामध्ये तुम्ही उजळणीसाठी आणि सरावासाठी सुद्धा प्रोव्हिजन करणं गरजेचं आहे. ठीक आहे. संदर्भ साहित्य सूची आपण पुढे जाऊया. हां, आज आपण जी एस वन पुरता विचार करणार आहोत, त्यामुळे आपण त्यातला इतिहास आणि भूगोल याच्यामध्ये कृषीचा सुद्धा समावेश आहे. तर कुठली कुठली पुस्तकं वापरायची इतिहासासाठी आपल्याला स्टेट बोर्डाची जी पाठ्यपुस्तकं आहेत इयत्ता चौथी, आठवी आणि अकरावीची इतिहासाची, ती आपल्याला वाचायची आहे, खास करून महाराष्ट्राच्या इतिहासासाठी. त्यानंतर यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाची क्रमिक पुस्तकं जर तुम्हाला मिळाली तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर मग तुम्ही आधुनिक भारताचा इतिहास या विषयासाठी ग्रोवर बेल्लेकरांचं एक पुस्तक आहे किंवा बिपिन चंद्रांचं पुस्तक आहे, जयसिंगराव पवारांचं पुस्तक आहे, या तीनपैकी कुठलंही एक पुस्तक तुम्ही घेऊ शकता. महाराष्ट्राच्या इतिहासाचा विशेषत्वाने जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर गठाळांचं पुस्तक आहे, ते देखील तुम्ही वापरू शकता. भूगोलासाठी सुद्धा आपल्याला पाठ्यपुस्तकं, टेक्स्टबुक महत्त्वाचे आहेत, कारण आयोग जे प्रश्न विचारतो ती स्टँडर्ड टेक्स्टबुकमधनं विचारलेली असतात. त्यामुळे आयोगाने आन्सर की डिक्लेअर केल्यानंतर सुद्धा तुम्हाला जर आयोगाच्या उत्तरांवर आक्षेप घ्यायचा असेल तर तो आक्षेप नोंदवताना तुम्हाला स्टँडर्ड टेक्स्टबुकमधनंच रेफरन्स देऊन नोंदवता येतो, अन्यथा आयोग त्याची नोंद घेत नाही. ठीक आहे. त्यामुळे भूगोलाचा अभ्यास करताना पण स्टेट बोर्डाची पाठ्यपुस्तके चौथी ते बारावी ही तुम्ही वाचायला पाहिजेत किंवा एन सी आर टीच्या अकरावी बारावीची जी भूगोलाची पुस्तकं आहेत ती वाचा, किंवा मग जी सी लिओंगचं फिजिकल जॉग्राफीचं एक पुस्तक आहे प्राकृतिक भूगोलाचं, ते तुम्ही वाचायला पाहिजे. महाराष्ट्राच्या भूगोलासाठी सौदी सरांचं किंवा खतीब सरांचं पुस्तक तुम्ही घेऊ शकता, वापरू शकता. सगळ्यात महत्त्वाचं, नकाशावर आधारित प्रश्न विचारण्याचा ट्रेंड दिसून येतोय आणि त्यामुळे तुमचा नकाशावर आधारित प्रश्नांची देखील तुम्ही तयारी चांगल्या प्रकारे करायला हवी आणि त्यासाठी ॲटलास असणं गरजेचं आहे. मग तो इंग्लिशमधला ऑक्सफर्ड पब्लिकेशनचा किंवा ओरिएंट ब्लॅकस्वॉनचा असेल तरी चालेल किंवा मग नवनीत प्रकाशनाचा तुम्ही वापरला ॲटलास तरी देखील चालेल. हे सगळं करत असताना चालू घडामोडी, आकडेवारी किंवा यांची तयारी करण्यासाठी तुम्हाला सकाळ पब्लिकेशनचा जो वार्षिकांक आहे किंवा क्वार्टरली आहेत त्यांचे मॅगझिन्स, ते तुम्ही वापरा किंवा काही ऑनलाईन सोर्सेस असतील किंवा दुसरी कुठली चांगली पुस्तकं असतील ती देखील तुम्ही वापरू शकता. खाली आपल्या या व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला जर क नवीन कुठली पुस्तकं सुचवायची असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये ती पुस्तकं देखील तुम्ही सुचवा. पण माझं तुम्हाला अशी रिक्वेस्ट असेल की पुस्तकांची यादी ही मर्यादित ठेवा, कमीत कमी पुस्तकं, मोजकीच पुस्तकं, चांगली पुस्तकं, ती पुन्हा पुन्हा वाचा, उजळणी करा. ठीक आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट, India year book, Economic Survey of India and Maharashtra हे तीन जे स्टँडर्ड पब्लिकेशन्स आहेत याचीसुद्धा तुमच्याकडे कॉपी असणं गरजेचं आहे आणि हे तुम्हाला वाचावेच लागतील, याला तुम्ही बायपास करू शकत नाही. हे जर वाचायचं तुम्ही टाळलं, कंटाळा केला किंवा प्रायव्हेट पब्लिकेशन काही याचे जिस्ट किंवा सारांश रूपात काही पी डी एफ तुम्हाला ऑफर करतात ते वाचला, शॉर्टकट मारण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला मार्क देखील शॉर्टकटमध्येच मिळतील याची मी तुम्हाला खात्री देतो. त्यामुळे अभ्यास करताना मेहनत पुरेपूर घ्या, कुठेच शॉर्टकट मारण्याचा प्रयत्न करू नका. ठीक आहे. मग आता अभ्यासाचं नियोजन कसं असेल, हा जो तुम्हाला ग्राफ दिसतो इथे, समजा आपल्याला आज एक दिवस अभ्यास करायचा आहे सकाळी उठल्यापासून, तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला पुढील दिवसाचं उद्याचं नियोजन आज रात्रीच करून ठेवावं लागेल. आणि उद्या सकाळी उठल्यावर समजा तुम्हाला आठ तासाचं नियोजन करायचं असेल किंवा दहा तासांचं नियोजन करायचं असेल तर दहा तासातले समजा दोन तास तुम्ही मराठी, इंग्रजी व्याकरण किंवा लेखनाचा सराव करण्यासाठी दोन तास राखून ठेवायला पाहिजेत. सहा तास हे समजा सामान्य अध्ययनासाठी, अभ्यासासाठी तुम्ही राखून ठेवायला पाहिजे. त्याच्यामध्ये वाचन असेल किंवा तुम्हाला जर नोट्स काढायचे असतील, शॉर्ट नोट्स, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला तो वेळ वापरायचा असेल. आणि हे झाल्यानंतर दिवसाच्या शेवटी रात्री जे दोन तास आहेत ते तुम्ही रिव्हिजनसाठी रिझर्व करून ठेवायला पाहिजेत आणि पुढच्या दिवसाची तयारी तुम्ही करून ठेवायला पाहिजे. जे सगळ्यात महत्त्वाचं की समजा आपल्याला उद्या प्राकृतिक भूगोल वाचायचा आहे आणि भारताचा प्राकृतिक भूगोल समजा भारतातील डोंगर रांगा हा विषय समजा उद्या आपल्याला तयारी करायची आहे, तर त्याच्यासाठी आजच तुम्ही ते पुस्तक, तो सोर्स काढून ठेवणं गरजेचं आहे. तुमच्या टेबलवर वही, पुस्तक, पेन, पेन्सिल, पाण्याची बाटली, तुमची सर्व स्टेशनरी ती टेबलवर त्या वेळेस अवेलेबल असणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला तो जो वेळ आहे तो जास्तीत जास्त फ्रुटफुली वापरायचा आहे, या गोष्टीकडे लक्ष असू द्या. ठीक आहे. तर मग साधारणपणे आपल्याकडे किती दिवस आहेत? एकशे साठ दिवस आहेत आजपासून. आणि आपल्याकडे विषय किती आहेत? चार विषय आहेत, G S one two three four. प्रत्येक विषयाच्या वाट्याला चाळीस दिवस येणार आहेत, कारण आपण मराठी आणि इंग्रजीचा सलग अभ्यास करणार आहे, त्यामुळे आपण ते याच्यामध्ये मोजलेले नाही आहेत. मग हे चार विषय आहेत, प्रत्येक विषयाला चाळीस दिवस आहेत, तर ते चाळीस दिवस त्याचं बायफर्केशन तुम्ही तीस प्लस दहा करू शकता. तीस पहिल्या तीस दिवसामध्ये पहिलं वाचन आणि पुढच्या दहा दिवसामध्ये त्याची रिव्हिजन, किंवा पंचवीस दिवसामध्ये पहिलं वाचन, दहा दिवसामध्ये दुसरी पहिली रिव्हिजन आणि पुढच्या पाच दिवसामध्ये दुसरी रिव्हिजन. तुम्हाला जसं शक्य असेल त्याप्रमाणे तुम्ही तुमचं वेळापत्रक आखा. मी जे सांगतोय ते काही गॉस्पेल ट्रूथ नाही आहे, तुमच्या सवयीनुसार तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही नियोजन करा. ठीक आहे. अभ्यासाचं नियोजन करत असताना मी तुम्हाला असा सल्ला देईल की पूर्ण आठवडा प्लॅन न करता फक्त सोमवार ते शनिवारच अभ्यासाचं नियोजन ठेवा आणि रविवार हा मोकळा ठेवा. त्याच्यामध्ये तुम्ही आराम करू शकता, कुठे बाहेर जायचं असेल बाहेर जाऊ शकता, एखादं काम असेल किंवा अचानक एखादी इमर्जन्सी आली तर त्याच्याबरोबर डील करण्यासाठी एक स्पेअर दिवस असणं गरजेचं आहे. किंवा समजा तुम्हाला चालू घडामोडीशी संबंधित एखादं मॅगझिन आहे किंवा काही वाचायचं आहे, मॉक टेस्ट द्यायची आहे, तर त्याच्यासाठी रविवार मोकळा असणं गरजेचं आहे. ठीक आहे. नंतर मग तुम्हाला मगाशी जसं सांगितलं तसं दिवसाची विभागणी आपल्याला तीन दिवसा तीन भागांमध्ये करायची आहे, भाषेसाठी, सामान्य अध्ययनासाठी आणि रिव्हिजनसाठी. ठीक आहे. सामान्य अध्ययन जे आहे ते अभ्यासाच्या एकूण साठ टक्के, इथे चुकून वीस टक्के झालेलं आहे कॉपी पेस्टच्या नादामध्ये, आणि रिव्हिजन आणि भाषेसाठी प्रत्येकी वीस टक्के इतका वेळ द्यायचा आहे. हे करत असताना तुमच्यासमोर अभ्यासक्रम असणं गरजेचं आहे. त्या अभ्यासक्रमानुसार तुम्हाला किती पुस्तकं वाचायची आहेत, साधारणपणे किती पानं वाचायची आहेत, आपला पानं वाचण्याचा, पुस्तकं वाचण्याचा वेग काय, आपण किती रिटेन करू शकतो, पुन्हा पुन्हा वाचावं लागतं का, या सगळ्या गोष्टींचा आपल्यापेक्षा चांगला दुसरं कोणी सांगू शकत नाही वाचन तयारी करत असताना किंवा रिव्हिजन करत असताना. ठीक आहे. त्यामुळे स्वतःला आधी नीट जोखा आणि त्यानुसार प्लॅनिंग करा. ठीक आहे. हम्म. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपण पहिला जो ग्राफ बघितला होता त्यानुसार एकूण आठशे मार्कांचा आपल्याला येत्या साडेपाच महिन्यामध्ये अभ्यास करायचा आहे आणि त्यापैकी आपण प्रत्येक महिन्यात साडेतीनशे मार्कांचा अभ्यास करणार आहे. त्याच्यामध्ये दोनशे मार्कांचा मराठी इंग्रजी जे आहे ते दर महिन्याला पुन्हा पुन्हा येणार आहे. ठीक आहे. आणि दर नव्या महिन्याला आपण जी एस वन नाहीतर जी एस टू नाहीतर थ्री नाहीतर फोर या विषयांचा अभ्यास आपण करणार आहोत. ठीक आहे. म्हणजे प्रत्येक वर्ष महिन्याला तुम्ही साधारणपणे चौवेचाळीस टक्के पार्ट हा टच करणार आहात. ठीक आहे, तर अशा प्रकारे ही एकूण कॉम्पोजिशन असेल तुमच्या अभ्यासाचं. तर पुन्हा एकदा तुम्हाला मी मुख्य परीक्षेसाठी शुभेच्छा देतो आणि याच लाईनवर आपले पुढचे पेपर टू, पेपर थ्री आणि पेपर फोरचे प्रेझेंटेशन्स असतील, त्यामुळे आपण लवकरच पुन्हा एकदा भेटूया. धन्यवाद.